नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक वीस तारखेला झाली, त्याचा निकाल तेवीस तारखेला लागला आणि अनेकांच्या बुडाला आग लागली. अनेकांचे जे काही स्वप्न होते, जे काही लोकांनी मनामध्ये मांडे मांडले होते, त्याच्यावर सुद्धा पाणी फेरण्याचं काम फक्त एक नारा जो नरेंद्र मोदींनी दिला, देशाच्या पंतप्रधानांनी दिला आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जो एक नारा दिला, त्याच्यामुळं या सर्व जे काही स्वप्न पाहणारे स्वप्नाळू आणि निव्वळ खोटा प्रचार, निव्वळ सत्तेची फक्त यांना लालसा, बाकी विकासाचं कुठेही व्हिजन नाही, असे लोक जे काही महाराष्ट्रामध्ये भोळ्या भाळ्या जनतेला फसवून म्हणा किंवा ओबीसी असतील, दलित असतील, एस सी असतील, अशा वेगवेगळ्या समाजवर्गातील जातीवादाचं विष पेरून सत्तेसाठी जे काही एकत्र आलेले यांचं एकमेकांशी कधीच जमलं नाही, पण फक्त सत्ता आणि सत्तेचं विभाजन आणि सत्तेवर बसण्यासाठी जे काही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा गट हे एकत्र आले होते आणि यांना ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये अभूतपूर्व असं यश मिळालं, काही खोटे नॅरेटिव्ह यांनी पसरवण्याचं काम केलं, ते चालून गेले. मग अगदी लोकशाही धोक्यात, संविधान नरेंद्र मोदी बुडवणारे, चारशे पारचा नारा, आणि मग चारशे पार कशाला पाहिजे, मग आदिवाशांचं आरक्षण घालवणारे, एस सी एस टीचं आरक्षण घालवणारे, दलितांचं आरक्षण घालवणारे, मुसलमानांचे मतदानाचे राईट्स हिरावून घेतले जातील, अशा पद्धतीचं धादांत खोटं पसरवण्यामध्ये हे लोक यशस्वी झाले.
आणि त्याला जे काही उत्तर द्यायला पाहिजे होतं ते भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असलेल्या लोकांना त्याचं समर्पक असं उत्तर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात देता आलं नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र आणि इतर राज्यात सुद्धा एन डी एला, बी जे पीला त्याचा फटका बसला. पण वारंवार अशा खोट्या गोष्टींवर मतदान मिळत नाही हे महाराष्ट्राच्या जनतेने तर दाखवूनच दिले. पण त्याच्या अगोदर जी हरियाणाची विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा देशभक्त हरियाणाच्या जनतेने सुद्धा दाखवून दिलं की जी काही एजंडाधारी आणि काँग्रेस आणि काँग्रेसची जी काही इकोसिस्टीम, अर्बन नक्सल आणि हे फालतूचे पुरोगामी लिब्रांडू यांना देशाचं काही पडलेलं नाही, यांना फक्त मोदींना हरवायचे आणि त्याच्यासाठी ते देशाचं किती नुकसान होते याचा विचार त्यांच्याकडे नाहीच आहे. पण याच सगळ्या षडयंत्राला मातीमध्ये गाडण्याचं काम महाराष्ट्राच्या जनतेने केलंय. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, अतिशय अभूतपूर्व अकलनीय विजय हा महायुतीचा झालेला आहे. इतका विजय तर आपल्याला पण असा वाटत नव्हता की इतका अंडर करंट असेल, पण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने सहा महिन्यापासून जेव्हापासून लोकसभेला जो काही नरेंद्र मोदींना जो काही आकडा पाहिजे होता किमान तीनशे सीट तरी तो देता आला नाही. लोकांना असं वाटलं की आपण भारतीय जनता पार्टीला त्यांनी केलेल्या चुका त्याची आपण सजा दिली, पण लोकांच्या लक्षात आलं की आपण नरेंद्र मोदींना, भारतीय जनता पार्टीला त्यांनी केलेल्या ज्या काही चुकीच्या गोष्टी असतील त्याला जास्तची सजा दिली आणि हे आपण करायला नको होतं.
आणि त्यांनी हे आता हरियाणाचं निवडणूक असेल, महाराष्ट्राची निवडणूक असेल, याच्यामध्ये स्पष्ट केलं की महाराष्ट्र, हरियाणा हे राज्य देशातील देशभक्त राज्य आहेत. हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आहे, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग आहे आणि इथला शेतकरी वर्ग हा देशाच्या विकासामध्ये यांचं मोठं योगदान आहे. आणि सनातनी संस्कृती, वारकरी संप्रदाय आणि हिंदू संस्कृतीला मान देणारा, हिंदू संस्कृती जपणारा आणि हिंदू संस्कृती जगणारा महाराष्ट्रातील हा वारकरी समाज झालं किंवा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी समाज झालं, या गोष्टीची त्यांना एक खेद होता की लोकसभेला महाराष्ट्रामधून जी काही नरेंद्र मोदींची हार झाली आणि जे हे हिंदू विरोधी, सनातन विरोधी यांनी जी काही हिरव्यांची मोठ बांधून यांना एक मतांची सूज आली होती आणि ही मतांची सूज काय कायम राहत नाही. हिंदू लोक झोपले आणि त्यांनी बाकी घरातून एक एक माणसाला उठून मतदान केलं. अक्षरशः नव्वद पंच्याण्णव टक्के अल्पसंख्याकांचे मत लोकसभेला झाले आणि हिंदूंचे बाकी लोक पिकनिक करायला गेले, कोण घरातून बाहेर नाही आले, कोण म्हटलं की मोदी तो आएगा. अशा पद्धतीने हिंदूंनी मतदान करण्यासाठी टाळाटाळ केली आणि केवळ ह्याच गोष्टीचा फायदा मग इंडी आघाडीला देशामध्ये थोडाफार झाला असेल किंवा महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. आणि मग याच गोष्टीचं लोकांना वाईट वाटलं, लोक आता पूर्णपणे जागरूक झाले आणि भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी बरोबर असलेले मग शिवसेना शिंदे असतील किंवा राष्ट्रवादीचे अजितदादा पवार असतील, यांनी पण अनेक गोष्टी ज्या त्यांच्या लोकसभेच्या वेळेस ज्या काही चुकल्या असतील त्याच्यामध्ये सातत्याने सुधारणा करण्याचा जो प्रयत्न केला तो सुद्धा त्यांचा अगदी वाखाणण्याजोगा आहे.
मग सरकारमध्ये काही दुरुस्त्या असतील, सरकारच्या माध्यमातून गोरगरिबांना जे काही लाभाचे योजना असतील तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम त्यांनी आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच केलं. आणि जे काही यांनी खोटं नॅरेटिव्ह पसरवलं होतं की नरेंद्र मोदी आता हरलेत, नरेंद्र मोदींचा आता छप्पन इंचाची छाती राहिली नाही किंवा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर अगदी देशच विकला जाईल, अशा पद्धतीचं जे काही खोटं नॅरेटिव्ह देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जे पसरवलं होतं त्याची तीव्रता कमी करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे, अजित पवारांना मोठं यश आलं. आणि लोकांच्याही एक लक्षात आलं, मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, लोकशाही जशीच्या तशी आहे, संविधान जसंच तसं आहे, राज्यामध्ये निवडणुका होतात आहे. आता हे लोक बोलले होते की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर निवडणुकाच होणार नाही, अशी काही परिस्थिती झाली नाही. सातत्याने नरेंद्र मोदी संविधानाच्या शपथा घेऊन आणि ज्या गोष्टी संविधानात आहे त्या गोष्टींवरच सरकार नरेंद्र मोदी चालवतात हे सुद्धा देशाच्या नागरिकांच्या जनतेच्या लक्षात आलं. आणि हे निव्वळ खोटं, निव्वळ अफवा आणि निव्वळ बदनामी करण्याचं जे काही मोठं षडयंत्र महाविकास आघाडीचे नेते म्हणा किंवा इंडी आघाडीचे जे काही स्वयंघोषित नेते राहुल गांधी असतील, यांनी ज्या पद्धतीनं देशाला बनवण्याचं काम केलं त्यामुळं लोकसभेला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींना फटका बसला होता. पण आज ती परिस्थिती लोकांनी सुधरवली आणि अभूतपूर्व यश असं महाविकास, अभूतपूर्व यश असं महायुतीला महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या जनतेने दिले. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे छत्तीस आमदार महायुतीचे महाराष्ट्रातल्या जनतेने निवडून दिले. खरं तर बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीस आहे आणि भारतीय जनता पार्टीने एकशे एक्कावन्न जागांवर आपले उमेदवार उभे केले होते आणि एकशे सदोतीस आमदार एकट्या भारतीय जनता पार्टीचे निवडून आले.
एकजुटीचा फायदा भारतीय जनता पार्टीला झाला. नरेंद्र मोदींनी जो काही नारा दिला, एक है तो सेफ है. आपण व्यवहारामध्ये पण बोलतो की एक काठी आपण सहज मोडू शकतो, पण अनेक काठ्यांचा जो काही संच असतो, भारा असतो, तो आपण मोडू शकत नाही. आपल्यामध्ये विभागणी झाल्यावर शत्रू आपल्या विभागणीचा फायदा घेतो आणि आपण एकत्र आलो, संघटित झालो, एक रूपाने एक दिलाने जर आपण एक विश्वासाने काम केलं तर आपली एकजूट कोणी मोडू शकत नाही. या गोष्टीचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रातली ही विधानसभा आणि या विधानसभेचा लागलेला निकाल आहे. खरं तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की जितके शिवसेना शिंदेचे सीट निवडून आले तितके काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उबाठा यांचे तिघांचं मिळून सुद्धा तेवढे आमदार शिंदे शिवसेने इतके निवडून आले नाही. हे कशाचं घोतक आहे? सरळ सरळ लोकांनी यांना नाकारले. यांना जी काही मतांची सूज आली होती ती लोकांनी काढून घेतली आणि फक्त खोटं पसरवण्यामध्ये त्यांना जे काही लोकसभेमध्ये यश आलं, त्यांना पण लोकांनी दाखवलं की तुमची लायकी सरकारमध्ये बसण्याची नाही, तुम्ही घरीच बसण्याच्या लायकीचे आहात. देशाच्या जनतेला विश्वास आहे की देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित महायुतीचं सरकार यावं आणि ज्या पद्धतीनं देश आज नरेंद्र मोदींच्या सुरक्षित हातामध्ये डबल इंजिनचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा डबल इंजिनचं सरकार असल्यावर लोकांना त्याचा काय फायदा होतो हे लोकांना माहिती आहे. निव्वळ अफवांचा बाजार पसरवायचा, निव्वळ काहीतरी घोषणा करायच्या आणि त्याची पूर्तता करायची नाही. लोकांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार गेल्यावर, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर जे काही अडीच वर्ष सरकार होतं महायुतीचं, यामध्ये गोरगरिबांना ज्या काही योजना, गोरगरिबांना लाभाचे काही योजना असतील त्याचं इम्प्लिमेंट अगोदर झालं आणि मग त्यांनी तुमच्याकडे मतं मागितली. अशा पद्धतीने सरकारचं काम असतं आणि हे सरकारने करायचं असतं हे महायुतीने दाखवून दिलं आणि त्यावरच लोकांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि खरं तर अनेक लोकांचे आभार मानले पाहिजे की हा दिवस पाहण्यासाठी अनेक लोकांची डोळे अक्षरशः पाणवले होते आणि हा आनंद उत्सव साजरा करताना अतिशय आनंद होतोय. सरकारची पण जबाबदारी वाढली आहे. सरकारने लोकांच्या अशा अपेक्षा या पाच वर्षामध्ये पूर्ण कराव्या इतकंच आपलं सरकारला सांगणं राहील. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.